आषाढी यात्रा यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषदेने युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू ठेवले आहेत आज सीईओ मनीषा आवाळे यांनी पालखी तळांची पाहणी करून वारकरी बांधवांच्या सेवेसाठी सज्ज राहण्याच्या सूचना दिल्या पावसाची परिस्थिती लक्षात घेऊन सजग रहा असे सांगत चांगले काम करणारे अधिकारी व कर्मचारी यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली दरम्यान आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व सीईओ मनीषा आवाळे यांनी हिरकणी कक्ष व वा वारकरी यांच्यासाठी उभा करण्यात आलेल्या आरोग्य केंद्रास संयुक्तिक भेटी देऊन पाहणी केली आज सकाळी आठ वाजता गोपाळपूर वाखळी भंडीशेगाव पिराची कुरोली वेळापूर पुरंदावडे धर्मपुरी अकलूज संग्रामनगर सराटी फाटा यासह बोरगाव माळीनगर व तोंडले येथील पालखी तळमुक्कामाची स्थिती जाणून घेतली सध्या एक पालखी तळ वॉटरप्रूफ मंडप तात्पुरते शौचालय स्थळ स्नानगृह पालखी गोल किंवा उभे रिंगण स्थळ पालखी कट्टा सुशोभीकरण पालखी मार्ग रस्ते आपत्ती व्यवस्थापन केंद्र हिरकणी कक्ष पाणी पुरवठा विहीर व शुद्धीकरण स्वागत कमान रोषणाई टँकर पाणी भरणा केंद्र तात्पुरते आरोग्य केंद्र प्लॅस्टिक किंवा कचरा संकलन केंद्राचे पाहणी सीईओ मनीषा आवळे यांनी विभाग प्रमुखासह केली उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे प्रकल्प संचालक अमोल जाधव गटविकास अधिकारी मनोज राऊत गटविकास अधिकारी सुशील संसारे यांचे सह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते